खरं का झालंय?
ताप थंडी भरते.
हा.
ताप थंडी भरते.
ताप थंडी भरत. अशी कशी?
थंडी लागते, थांब ना.
इकडे बघ, उपातलीस किती. नाही नाही, पण गणपती ना ना जेवढ्या पण ट्रक, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना, 10 दिवस बंद ठेवा, बरोबर का नाही?
Sammy आता शूट बनवून आले, कल्याणला गेलेला. उद्या बी शूट ना. कंटिन्यू शूटच असतात, लोक बदलतात, याला गाणी ना भेटत आहे. पण भेटलं ना गाणी.
कसा काम आहे?
डेंजर.
जेट आली. देव कोणची बाजूनी आहे?
तुझे.
हे what?
आपला विषय दोन्ही गाणी एकदम एक नंबर धावतील. Sammy असेल तर विषय हार्ड आहे.
ए बाबा, अरे तुकाराम गाईल तिथे विषय गंभीर.
विषय गंभीर आहे.
माझं कोणताही काम असू दे, माझा प्रमोशन कोणताही असला ना, की तुलसाताई लगेच येतं मेकअपसाठी. बघा गाई.
अरे बस कर Sammy, प्रत्येक वेळेस माझ्यासाठी असतं, मग सॅमीसाठी मी नाही. आणि श्रुती पण आता माझ्यासाठी स्पेशल झाले.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाई, सकाळी सकाळी आमच्या घरी पाहुणे आलेली बघा. हे पाहुणीला चालवले आज शूटला. मी पाहुणीला सांगला अंडी खा, तर बोलतं कस उपास 16 सोमवार केले नाही का ना अडी केले.
श्रावण.
आणि त्या पण तिला विचारला तर बोलतो नवरा चांगला भेटा अडी.
ए, यश बोलत नाही.
तर गाई चला, काही नाही, याचीच मस्ती करता. Rupansh शेट शालेन शाळेला ना मा बोलत के रा हात दाखव.
पोराने दिले काय?
मी विचारायच्या आधीच कसं बोलला तू पोऱ्यानी दिले?
म्हणजे पोरीने दिलंय.
आ बघ, पोरीनी दिले बोलला. कोणी दिले खरा सांग.
टीचरला बी सांग, विचार आमचे कोणी दिले.
कोणी दिले?
पोरांनी.
पोऱ्यानी दिले.
हा.
मग तुम्ही काय त्याला काय दिला?
हा.
तर तुम्ही काय दिलं त्याला?
आम्ही खाला डब्बा.
डबा खाला दोघा मिळून, क्या बात. <laughs> आता हे बाई आवरे इटली आणले आणि खा.
हा.
नांडी खातं का?
देख.
म्हणजे मग चला गाईच, आता मला पण शूटला जायचं आणि जास्त टाइम होईल.
नको मला
ब्लॉग बनवित राहिलो तर आता गाडीन जाऊ आणि गाडीमध्येच आम्ही असे गप्पा करू, गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी करू. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू. सो फायनली गाईज लोकेशनला पोहोचलो. लोकेशनला कधीच पोहोचलो, पण आता आपण ब्लॉग चालू केला इथेच. अजून माझा काम तर खूप टाईम आहे, पण इथं पब्लिक तर भरपूर आहे. पब्लिक बघा भाई, असं वाटतं हॉलमध्ये साखरपुड्याला किंवा लग्नाला आले. हॉल आहे इथे. पब्लिक तर असंच आहे इथे, रास पब्लिक आहे, पब्लिकची कमी नाही. पण हिला मस्त झोपले. आ आ आ आली आली आली. गाईस तुम्ही बघा आता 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 या झोप बाय, झोप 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 झोप. बघा मस्त नवारी विवारी लावून आले, गजरे बिजरे घालून आले. बघू दे. नकली घेतले नाही तर झोपूनच फुला करलीस ती सगळी गजऱ्याची. झोप झोप. बघ कसे झोपले. बाय. हे what?
लढली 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 लढली. हे बघ कशी लढायला लागली. या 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 या. बाकी तिकडे शूट चालू आहे. कसं आहे, बरंच ना? एकदम मजन. दादा रोज ब्लॉग बघता आपला. आल्या आल्या पहिला रुपांशला इचरी होता. नाही, इकडं आमचा शेड बघा. क्या बात, गाणं झालाच पाहिजे. मारू नको म्हणा.
तुला का मारीन?
मा
भाई, कुठला गाणी हा?
कुठला गाणी आज?
आज आपला गावागावांच्या त्या रस्त्याला.
गावागावांच्या त्या रस्त्याला. आणि Sammy kalanचा गाणी कुठला आहे?
Sammyचा गाणी आहे आपला वाट बघतो दर वर्षाला.
कसा आपण विषय?
भाई, आपला विषय दोन्ही गाणी एकदम एक नंबर धावतील. Sammy असेल तर विषय हार्ड आहे.
ए बाबा, आणि तुकाराम गाईल तिथे विषय गंभीर.
विषय गंभीर आहे.
मग बघ, तुम्ही ते पोरीला लढवलीस. ही बघ ना बाय, झोप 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 झोप. चला गाईस, बाय. आवरी मेकअप केले, आवरी नवारी वगैरे लावून आलेस. किती नाचली मला गाण्याने सांग जरा. हा, किती नाचली? हा, फुकाटचं 150-200 रुपये बापाचं घालवलंस तुम्ही. हा, नाचायला नको. इकडचे बघतात औषध इकडून राहून मरत तिकडून. दोन वेळा जेवलीस ना तू? खरा बोल, किती वेळा जेवली? मामा जेवायला पहिले नाही गे, पण नाचायला नको. जा नाच जा, नाच जा, जा लवकर. रुपांश आलेन, जा लवकर जा, नाच जा. भाऊ कशी नाचतोस तू. काहीच तर आता इथे सीन, आता थोड्या वेळाने आपला रोल चालू होणार आहे. बाकीची सगळी जण दम खातात, इकडं दम खातात आणि इथे बी दम खायला बसल्यान. बाकी तुकाराम काय बोलतो, कुठला विषय आहे तुझा आता? काय नुसतं मागे मागे लागले, ब्लॉग घे, ब्लॉग घे.
आपला मस्त गाणे आहे ह्यो, गावागावांच्या त्या रस्त्याला.
हा.
आपला मित्र आहे आपला राहुल कारभारी, योगेश गायकवाड यांचा गाणं आहे. मस्त गाणं विषय आणलाय मी तो गाणं. मी घरी हा गाणं चाय पिता पिता मला गाणं आठवला, गावागावांच्या त्या रस्त्याला.
क्या बात.
मी असा चायचा कप मी हातात घेतलाय.
हा.
मी असा चायचा कप हातात घेतलाय. माझी मम्मी मला बोलते चाय पी. मी चायमध्ये असं बटर खायला घेतलंय. तेवढ्यात मला चायमध्ये तो गाणं आठवला, तो गावागावांच्या त्या रस्त्याला. मी बोललो काय चला काय, मी यांना मी फोन लावला. मी बोललो चला असा असा गाणं आहे म्हणून गावागावांच्या त्या रस्त्याला विषय आणलाय. Sammyचा गाणं तर आपला तर हिटच आहे, त्याला काय बोलून मजा नाही.
नको ना, नजर लागेल माझ्या गाण्याला.
नाही.
हा, चारवी नाव आहे तुझा? ओके. हे काय आणले खाऊ दे ना मला. ते बाप्पाचं आणले, मग मला दे ना देस.
तिला गाणं कुठलं आवडतं विचार.
तुला गाणं कुठलं आवडतं? बाया भुकल्या. बाया भुकल्या गाणे कोणी लिहिलंय माहिती आहे का? मी आहे, मी आहे का? तो गाणं कोणी लिहिले माहित आहे का? यांनी लिहिले गाणे तो. काय बोलतो बाकी?
बाकी आपलं चालू आहे, काय भोकायला नका चला, आपल्या लहान लहान पोरांना गाणं आवडतं ना.
हो, दुसरं दुसरं काय आणणार आहे विषय माझ्यासाठी?
आता तुझ्यासाठी आपला समर्थांचा विषय आपण घेऊन येतो चांगला.
कुठला?
स्वामी समर्थांचा.
श्री स्वामी समर्थांचा.
तेच जे काय असेल, जे चांगला विषय आपण टॉपचा विषय करू. हा माझा लाडका मित्र कीबोर्डिस्ट आहे, कीबोर्ड वाजवतो चांगला. रुपेश, रुपेश शिरोशे. तुझा बद्दल त्याला विचारू शकतो हा.
मी काय बोलतो मा,
हा.
बुधवारी येणार का शूटला? नाही?
येणार ना.
तुला कुठं दाखवू?
हा.
कुठं दाखवू तुला मी?
वाट बघत आम्ही दरवर्षाला. देवाचा विषय.
परली ती पोर, तुम्ही परलीस ते पोरीला.
परली. याला मी कुठं बघ उभा.
अरे खरोखर परली ती बघ, उठली.
मी कुठं बघ ना.
अरे तुम्ही परली तिला.
बाबा बाबा.
मग.
तू आपला कुठं दाखवशील मला?
कुठं दाखवू तुला?
वाट बघता मी दर वर्षाला.
चालेल, एक काम करतो ना, गणपती तुझ्या हाताने देता ना.
दे ना.
मग.
गणपती माझ्या हातात दे.
हे बघ, गेलो दोघ जण, राजा राजू का?
राजा राजू.
हा, राजा राजूची जोडी.
एवन जोडी.
A1 जोडी.
एवन जोडी यांची, राहुल योग्याची.
योग्य.
पण तुमचं नाव आहे बाई योग्य राहुल ओरिजिनल.
लय लय गाण्याची वावा केली आहे त्यांनी तुमचे.
लय बाबा झाले ब्लॉकमध्ये.
विषय असा झाला त्या गाण्याचा.
हा.
सांगितलं.
सहज आम्ही फोन केला दादाला का दादा, आपल्याला एक गाणं करायचे, बरोबर. दादाला फोन केला, दादा बोलतो ठीक आहे, बघू आपण, तुम्ही या, करू काहीतरी. आम्ही त्याच दिवशी ठरवला का बाबा चल दादाला जाऊन भेटून येऊ. गेलो भेटायला, दादा बोलतो तुमच्यासाठी बोलतो एक विषय आणले. बोलतो काय? तर तो गावागावांच्या त्या रस्त्याला.
तो फोनवरती विषय आमचा खूप चालू होता.
हा.
डिस्कनेक्टला.
म्हणून माझं फोन तीन कट केलं का?
गावागावांच्या त्या रस्त्याला मग मध्येच कुठे बोलू?
हा.
हायवे कुठे आपण करायचा मध्ये?
बरोबर आहे.
मग.
अरे फोन करता 3 दिवस झालं, फोन करता फोन कट करता. सोनाली गेली स्टुडिओला गायला, नाही हो भाई, फोन कट करत.
डिमांड
आणि दुसरा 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 का बोललो होता माहिती आहे का? बोलतो फोन का तुझं कट करी होतो, बोलतो मी घरात भांडी कशी होतो.
वा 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 वा.
हा. आणि दुसऱ्या दिवशी फोन उचलला, बोलतो भीतीला पेंटिंग करता.
म्हणजे दादा ऑलराऊंडर आहे बोल ना.
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर आहे.
गटारींचा बॉल पण काढतो मग.
पण आपला विषय गणपतीचा सगळ्यांनी शेअर करा.
हो. हो ना.
नक्की. नक्की नक्की.
आपलं गाणे खूप चालेल.
चालेल हो.
गाण्याला आपण सगळ्यांनी हा
हो ना.
नाही का, जाम मेहनत घेतली आहे दोघांनी आपल्या गाण्यासाठी.
बरोबर.
आमच्यासोबत तुमची पण मेहनत आहे दादा.
नाही, माझी तर आहे, पण सध्या आपल्या देवाच्या मेन हातात असेल तर गाणी खूपच धावल.
नक्की नक्की.
गाणी धावल ना, आवरी लेडीज बोलला तर विषय धावलच ना. हा.
चला.
चला.
कंटिन्यू करा पियाला, चला.
चला गाईज, आता ए, तोपर्यंत गाणी लाव, गाणी लाव ना, गाणी लाव, गाणी लाव, गाणी लाव.
ए,
चला, अर्जंटमध्ये आपल्याला कोणी मेकअप आर्टिस्ट नव्हते भेटत, तर आपण लगेच आपल्या लाडाच्या तुळसाताईला बोलवली आणि तुळसाताई लगेच हजर. आणि माझं कोणताही काम असू दे, माझा प्रमोशन कोणताही असला ना, की तुळसाताई लगेच येतं मेकअपसाठी. बघा गाईज.
अरे बस कर सॅमी, प्रत्येक वेळेस माझ्यासाठी असतं, मग सॅमीसाठी मी नाही. आणि श्रुती पण आता माझ्यासाठी स्पेशल झाले नाही का?
हो ना.
मॉडेल.
मॉडेल. तर काका नाही, तुम्ही या माणसाला वलगता का? हा, वलगतान ना, वलगतान वलगतान. तर चला, आता आम्ही जाता शूट करायला. राम.
हा, झाला ना आपला शो.
अरे झाला का आपला शूट? कसा वाटला मग?
एक नंबर बाबा, एक नंबर.
नक्की घे, नुसता पकू नका गे.
लोक पालातील 100 ना, आता एकच नंबर नाही का?
डेंजर आहे जा बाकी तू, लय डेंजर आहेस तू.
मग हा वन साईड निघतोय आम्ही ना, कुठं कमी नाही पडत आम्हा.
कोणचा गाणी आहे तो?
अजय अजय
पण गाणी कोणचा?
कोणता अजयचा आहे तो?
पण त्याच्यानं कोणचं नाव आहे?
तू अस ना बाई, बस का तू अस ना बाई.
मला वाटलं त्या बी माहित नाही गे. तू येते ना आता?
कुठं नाही बाई, आता दोन सोनालचा गाणी करायचं आहे मला घरात जाऊन.
मा माझा पण एक कर ना.
बाबा तिचा गाणं नाही दिला ती नाराज होल.
ए माझा पण एक, अजून एक पाहिजे मला.
कुठला गणपती?
हा.
तू एकच टाक आणि नारळी पौर्णिमा नाही टाकत नाही. हे पाहिजे, हे पाहिजे.
<laughs> अरे नारळी पौर्णिमेचा के गणपतीचा दे ना एक.
आता यो गाणी टॉप झाले, एकच गाणी कर ना, एक गाण्याला एक गाणी मारायला आपला.
नाही मारणार ना भाई, यो यो आपला बरोबर आहे.
श्याम पाटीलनी सहा गाणी केले.
कधी?
सहा.
अरे ते दिवशी आम्हाला सांगते नाही बोलते, दोनच केल्या.
काय बोलतो?
मग
एक मिनी गायले ना साक्षीने त्याचा.
नक्की चालेल, चल मग जाऊ का घरा?
नक्की. हा चल मग पार्टीला बोलू आता एक दिवस आम्हाला.
ये मा गणपती झाल्यावर श्रावण आहे ना तुला आता?
हा मग श्रावण आहे, पाम्याला जेवण येतं तुमच्या घरात.
का नक्की गे? <laughs> चालेल चालेल, ये ये.
मी ना पाम्याला जेवण तेच ना, पाम्याला जेवण येईल मी
भाऊ आहे आपला पम्या, भाऊ आहे पम्या, भाऊ आहे आपला.
तोच ना.
आम्ही हा करता जाऊ का? दे मोबाईल कला. नाही नाही चाललो आता. तू कुठे राहत? गवडी बरं राहत, मग तिकडेच चालले आता. खरंच चालल्या शूटला. काय गाईज, आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशनला. तुलसाताई आम्हाला टाकून गेल ते कुठेतरी.
भारी दिसत का?
फोटो मिनी करले ना गे, समजला ना? फोटो मिनी करले ना, करता ना आता.
दोघांचं एकसाथ करा ना. हा चला.
आता तिथं चालू.
काराला कोण नव्हता ना म्हणून.
आता तुम्ही आले.
तर चला गाईज, आता आम्ही चाललो त्या लोकेशनला. चला गाईज, तर आपला आता शूट झालेला आहे, पॅकअप इथं सीनच आता. बाकी इथं पाण्याचे गाला तर ठेवल्या. काय बोलता?
त्या दिवशी तुमचा शूट बघितला, तुमच्या फोटोला हार लावलेला.
हा हा
माझी पोर एवढी असं होती, लोक बोलतो असं कसं काय फोटोला हार घातला बोलतो
हा. <laughs> आता काय करणार, ऍक्टरला कुठला पण रोल दिला तो करणारच आहे.
हो ना.
आणि मी कुठल्याच रोलला लाजत नाही, कुठला पण द्या, कुठला पण, सगळे रोल करतो. ते मागे तर ते आमचा लय पहिला गाणी येलता ना, तेव्हा आमच्या डोक्यावर रेतीची घामेला दिली ती कौला बिवला होती आहे माझ्याजवळ जुनी व्हिडिओ ती. हा, ते राजीर मालीचे चॅनलला गाणी गणपतीचा त्याच्यान केलता आम्ही. बाकी आपला गाणी कधी पडल?
आता एडिटर ना फास्ट एडिट केला पाहिजे ना. नक्की कमिंग सून का? आपल्या चॅनलचं नाव काय? Yogesh Gaikar official. Okay, चला योगेश गायकर या युट्यूब चॅनलवरती आपला गाणी येणार आहे गणपती बाप्पाचा. नक्की गाण्याला खूप सारा प्रेम द्या. गाण्याचं नाव काय ठेवले?
गावागावांच्या त्या रस्त्याला.
गावागावांच्या त्या रस्त्याला. आणि गावागावांच्या रस्त्याला सगळीकडे डोपं डोपं ढोल ना डोपं डोपं खड्डच आहेत, नाही का?
ढोल नाही, सध्या खड्डे आणि पाणी आहे खड्ड्यामध्ये.
हा, खड्ड्यामध्ये पाणी आहे. लय बेकार ट्रॅफिक कवरी होत.
केडीएमसीचे तर खूपच जास्त खड्डे झालेले आहेत.
बरा झाला बोललास, तेव्हा तरी ब्लॉग आपला पोहोचला तर बरा, रस्ता तरी होतील गणपती परत.
नाही, आता चालू आहे थोडेसे.
नाही नाही, पण गणपती ना ना जेवढ्या पण ट्रक मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना, 10 दिवस बंद ठेवा, बरोबर का नाही?
नक्कीच 100% जड वाहनांना प्रवेश बंदी द्यायला पाहिजे महानगरपालिका क्षेत्रात.
हा, तेव्हा सगळ्यांचा सुखाने प्रवास होईल, दर्शन वगैरे होईल, गणपती आपल्या टायमावरती विसर्जनला पोहोचतील.
आणि अपघात नाही होणार, एखादा अपघात नाही होणार आणि सर्व गणपती सुखरूप जातील.
हा बरोबर. नाही तर मग गणपतीची आरतीचं टायमिंग आहे 12चा, नाही यायचं गणपती 2 वाजता घरा, असं नाही व्हायला पाहिजे, नाही का?
नाही नाही होणार, नक्कीच नाही होणार.
नक्की ना. हा
देवाच्या कृपेने सर्व व्यवस्थित होईल आणि या गाण्याला पण चांगला भरभराट भेटेल.
बाई, गाण्याला प्रेम म्हणजे गाण्यामध्ये लेडीजच आवरे आहेत तर बाबा बाबा पार्टी किती व्हॉट्सअपला पारला म्हणजे त्यात 50,000 यूज भेटतील वाटते एक दिवसाने.
ते घरातली त्यांची पोरं वगैरे बोलून कमीत कमी 1,500 व्ह्यू एकाच दिवशी पहिल्या दिवशी भेटणार आहेत, म्हणजे एका तासाच्या आतमध्ये, अशी माझी अपेक्षा आहे.
<laughs> हा हो हो, 1,500 गेल्याच पाहिजे, 1,500 गेल्याच पाहिजे.
बघूया
चला थंबनेल वर घे मग सगळे. आता थंबनेलला काय होतो विषय, थंबनेल कसा येतं त्याच्यावर ना.
चांगला बघू,
थंबनेल प्रोफेशनल असला ना तो गाणी चालतच चालतं. तर चला गाईज, आता आमचा मेहनत करू.
त्याच्यावर मेहनत करू थोडीशी
शूटबीट झाला का आमचा? निघू का मामी?
आणि पेमेंट नाही भेटणार हा?
हो चालेल ना. <laughs> जेवायला जेवायला पाहिजे. हो जाऊ का मग? चला गाईस, तर आता आम्ही शूट वरून जाऊन आलो आणि आता श्रुतीला सोडतोय कारण की तिला पण खूप वेळ झाला आहे. आणि चला आता मी पण जातो माझ्या घरी. श्याम शेठ दलवी भिवंडी यांचा फोन आलेला आहे मला आणि फोन उचलतो मी आता. चला गाय, शूट वरून आलो घरी. घरी आल्याच्या नंतर कपडे बिपडे करलं, कपडे करलं आणि उद्या पण शूट आहे ना, तर मग ती तयारी करायची. आता जायचं मला थोड्या वेळाने सलूनमध्ये जाईन मी. पण आपल्या रुपांशला ना आज शनिवार आहे, नको सकाळच्या दाढीला सेफ देता आणि मग तसाच जाता. पण रुपांशला ना जाम तापलेला, रुपांश झोपले चादर जेवलो, मला दाखवता आता मी. खरं का झालंय?
ताप थंडी मारते.
हा ताप थंडी भरत अशी कशी?
ताप थंडी मारते. हा थांब ना, थंडी लागते, थांब ना मला.
इकडे बघ उपातलीस किती.
थंडी लागते, थांब ना, थंडी लागते.
हा थंडी लागत, अंग किती गरम.
हा दवा आणली ना तिने.
कुठे शिन कवा आणला तवा?
काय, दवा कुठे गेल्या? दवा ती पिशवी नसती.
हा.
ती दवा पिशवी नसती.
हा ग.
म्हणून गद्दी जेवण झोपलो 7 वाजल्यापासून.
7 वाजल्यापासून झोपले?
पहिले किती साला साला स्वामी समर्थांचं गाणे लावलं.
हा.
पाणी भरलं ना, तेव्हा तिथं हे होता आपला तो दगड होता, दिसलाच ना, डायरेक्ट येत येत पायात मिसकटला.
हा ग. आता औषध ताप येते ग.
नाही, पहिल्यांच येते त्याच्या पहिल्याच्या.
हा ना.
लय बरी नाही तवांसारखी अशी नाही घेतलेली तवा एन करू ना. तर गाई, Sammy आता शूट बनवून आले, कल्याणला गेलेला, उद्या बी शूट ना. कंटिन्यू शूटच असतात, लोक बदलतात, याला गाणी ना भेटत आहे. पण भेटलं ना गाणी.
कसा काम आहे?
डेंजर.
जेट आली, देव कोणची बाजूनी आहे?
तुझे.
हा.
तर गाईज, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गिरी, जय गिरी. लय ताप थंडी येईल आता मला, म्हणून मी गद्दी घेऊन झोपलेलो. चला.